सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे सालबर्डी येथे सर्वज्ञांची मुक्ताबाईस प्रथम भेट. सालबर्डी या गावी गावाच्या परिसरामध्ये स्वामी असेच एका ठिकाणी खडकावरती बसलेले असताना मुक्ताबाईंनी पाहिले आणि त्या स्वामींच्या जवळ येतात व दंडवत करून स्वामींना विनंती करतात की देवा, माझी पलीकडेच प्राणकुटिका म्हणजे झाडाच्या पानांची बनविलेली विशिष्ट प्रकारची गवताची झोपडी आहे, तरी आपले श्रीचरण माझ्या झोपडीला लागू द्या. स्वामींनी विनंतीचा स्वीकार केला व मुक्ताबाईंच्या प्राणकुटीमध्ये आले. मुक्ताबाईने डोक्याला बांधलेली केसांची जटा सोडून स्वामीचे श्रीचरण झाडून स्वच्छ केले. स्वामींना बसण्यासाठी कुसासन म्हणजे गवताचे आसन बसण्यास टाकले. पाय धुतले. वनातल्या वनपुष्पांनी स्वामींची पूजा केली व दंडवत घालून दोन्ही हात जोडून स्वामींपुढे उभ्या राहिल्या व स्वामींना म्हणतात की देवा, माझे बऱ्याच वर्षाच्या तपश्चर्येचे फळ आज मला मिळाले. स्वामी म्हणतात ते कसे काय? तेव्हा मुक्ताबाई म्हणतात की देवा, तुमच्यासारखा श्रेष्ठ पुरुषाचे दर्शन झाले म्हणून आज मी धन्य झाले. मग कंदमुळे म्हणजे जमिनीत येणाऱ्या कंदमुळ्याची, गाजर, मुळा, रताळी इत्यादी फळांची स्वामींना आरोगणा दिली. ही लीळा स्वामी महादाईसाला सांगत असताना म्हणतात, बाई मुक्ताबाई पूर्णपणे तपस्वी होती. अंगावर असलेले बारीक रोम इतके लांबच लांब वाढले होते की अंगावर केसांचा थर जमा झाला. हातापायांची नखे चुंबळीसारखी गोल वळाले होते. मुक्ताबाई खाली बसल्यावर पाठीमागे केसांचा जमिनीवर ढीग तयार होत असे व उभ्या राहिल्या तर जमिनीपर्यंत लांब केस वाढलेले होते. त्यामुळे खूप मोठा ढीग जमा व्हायचा. अशा या मुक्ताबाईची स्वामी परत परत प्रशंसा करतात की कशी मुक्ताबाई तपस्वी होती. हे ऐकून महादाईसा म्हणतात, देवा, मुक्ताबाईच्या तपश्चर्येला किती वर्ष झाली? तेव्हा स्वामी म्हणतात, 1300 वर्षे पूर्ण झाली. तेव्हा महादाईसांना परत प्रश्न पडतो की इतके वर्ष झाले, तेव्हा मुक्ताबाईने त्या वनामध्ये कोणते कपडे घातले असतील? तेव्हा स्वामी म्हणतात, बाई अंगावरच्या रोमळीने त्यांचे संपूर्ण शरीर आच्छादून गेले होते. रोमावळी हेच त्यांचे कपडे. ही लीळा स्वामींनी आपेगाव येथे विज्ञानेश्वरांच्या लिंबाखाली विष्णू भट या भक्ताच्या भक्तीवरून महादाईसाला सांगितली. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.